चौकशी पोलिसांकडून झालेली आहे. मला त्या ठिकाणी याच्याबद्दल कोणताही आक्षेप नाही, यांचे पोलीस चौकशी करणार नाही. म्हणून माझी मागणी आहे की एस I T B I T कशाला नेमता, सी I डीकडून नाही, आपल्या सी बी आयकडून चौकशी केली पाहिजे ना. एवढ्या वरिष्ठ पातळीवर मला लहान का लेखता तुम्ही? एवढा मोठा जर मर्डर केला असेल तर सी बी आयकडून चौकशी केली पाहिजे. याचं डोकं फिरलेलं दिसतंय. एकुलता एक मुलगा माझा गेला, त्याचं दुःख मधून माझ्या मनातनं गेलेलं नाही. गिरीश महाजनला मुलगा नसल्यामुळे ते समजू शकणार नाही मुलाचं दुःख काय असतं, म्हणून बेछूट आरोप करायचे. तर तुझ्यात ताकद असेल, तुझ्यात हिंमत असेल, खरं सरकार तुझं ऐकत असेल तर सी बी आयकडून चौकशी करून सत्य काय ते बाहेर काढ. वारंवार हवेत वाफा कशाला सोडतोय? की प्रफुल्ल लोढा जो आहे तो ह्यांच्याकडे त्याच्याकडे जे सी डी आहे, त्याच्याकडे जे आहेत, त्याने सांगितलेलं आहे की बटन मी जर बटन दाबलं तरी अख्ख्या हिंदुस्थानामध्ये तहलका माजेल, हे त्याचं वक्तव्य आहे. त्याच्याकडून या सी डी वगैरे काढण्यासाठी तर कोणी मंत्री याच्या मागे लागलेला नाही किंवा हनीग्राम त्या प्रेम जे आहे तोच मागे लागला नाही, म्हणून तर याच वेळेस तिन्ही गुन्हे दाखल होत आहेत.